बीड शहरातील सावतामाळी चौक परिसरातील फर्निचर आर्ट्स दुकानाला भीषण आग. बीड शहरातील सावतामाळी चौक परिसरातील फर्निचर आर्ट्स दुकानाला भीषण आग. मध्यरात्री लागलेली आगीत 30 लाखाहून अधिकचे नुकसान. दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी पहाटे 2 वाजल्याच्या दरम्यान बीड शहरातील सावतामाळी चौक परिसरात प्रयाग लॉन्स शेजारी असलेल्या फर्निचर आर्ट्स या दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागली. यावेळेस तत्काळ आजूबाजूच्या लोकांनी या दुकानाचे मालक डोरले यांना तात्काळ फोन केला, मात्र तोपर्यंत दुकानातील आगीने रौद्ररूप घेतल्याचे पाहावयास मिळाले. या अगोदर जवळपास आर्टिफिशियल मशिनरी आणि जवळपास तयार केलेला माल हा मिळून 30 लाखापर्यंत नुकसान हे डोरले यांचं झालं आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून दुकान पूर्ण जळून राख झाल्याने पाहावयाला मिळाले. आता डोरले यांना मदतीचा हात मिळण्याची गरज असल्याचे पाहावयास मिळत होते. 30 लाखाहून अधिक नुकसान हे या आगीमध्ये झाले आहे. काही वर्षापूर्वीच अत्यंत मेहनतीने या युवा उद्योजकाने हे दुकान थाटलं होतं, मात्र काळाने असा दुर्दैवी घात घातला की पूर्ण दुकान हे जळून खाक झाल्याचे पाहावयास मिळाले.
11:30 वाजता मी मशीन बंद करून घरी गेलो आणि एक आसपासच्या लोकांनी एक 2 वाजता फोन करून सांगितलं की बोर्डवरचा नंबर घेतला आणि फोन करून सांगितलं की तुमच्या दुकानातून धूर निघतो. तात्काळ मग मी आलो आणि पाहिल्यानंतर एक त्यांनी आपलं शटर वगैरे ओपन केलं, पाहिलं की बघितलं तर सगळा धूर वगैरे येऊन लगेच आग चालू झाली अचानक.
किती अंदाजे नुकसान आहे?
नुकसान एक 20 लाखापर्यंत झालेलं आहे.
किती नुकसान आहे सगळं?
एक 20 लाखापर्यंत झालेलं आहे नुकसान सगळं. सागवानाचे डोर आहेत, एका डोरची किंमत 25-30 हजारापर्यंत आहे. असे महेश कल्याण डोरले, दुकानाचं नाव आहे मोरया CNC art.